नमस्कार मंडळी, Shree Swami Samarth. सौभाग्य, सुख, संपत्ती आणि समृद्धीची देवी म्हणून माता अन्नपूर्णेकडे पाहिले जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली असते. देवी अन्नपूर्णेला देव्हाऱ्यामध्ये आपण तांदळामध्ये स्थापन करतो हे सर्वांनाच माहीत आहे. घरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, पण ते तांदूळ नंतर काय करावे, ते तांदूळ किती दिवसाला बदलावे आणि कोणत्या तांदळाचा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, संपन्नता, धन, ऐश्वर या सर्व गोष्टींची इच्छा ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या तांदळाचा उपाय या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला तांदळात ठेवण्याऐवजी आपण या धान्यामध्ये ठेवल्यामुळे घरात कधीही अडचणी येणार नाहीत, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर घरात पैसा येईल, घरात पैसा बरकत येईल आणि घरात पैसा टिकेल सुद्धा. या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेचा फोटो किंवा मूर्ती देव्हाऱ्यात ठेवत असाल तर ती कोणत्या दिशेला ठेवावी आणि अन्नपूर्णा मातेचा फोटो स्वयंपाकघरात लावायचा असेल तर तो सुद्धा कोणत्या जागेवरती लावायचा याविषयीची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. देवी अन्नपूर्णा म्हणजेच अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी जी माता पार्वती आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा धनधान्याने केली जाते. जर आपल्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यांची पूजा करू शकता. असं केल्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याचे पुण्य प्राप्त होईल. काही भक्त असे करतात की देवी अन्नपूर्णेला देव्हाऱ्यात तांदळात तर स्थापन करतात, पण ते तांदूळ खूप दिवस बदलत नाही. तांदूळ ओले होतात आणि त्या तांदळाचे छोटे छोटे तुकडे होऊ लागतात. अशाच तांदळात अन्नपूर्णा मातेला ठेवले जाते तर हा खूप मोठा वास्तुदोष आहे. घरामध्ये यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, घरामध्ये खूप अडचणी येऊ शकतात. त्यामुळे अन्नपूर्णा मातेला जर आपण तांदळात स्थापन केलेलं असेल तर ते तांदूळ असे तुकडे होते होईपर्यंत कधीही ठेवायचं नसतं. तर ते तांदूळ कधी बदलायचे याविषयीची माहिती पाहूया. जर तुमच्या घरात अशी चूक होत असेल तर आत्ताच ही चूक सुधारली पाहिजे, नाहीतर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. जर देव्हाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यातील तांदूळ रोजच बदलले पाहिजे. आपण रोज आपल्या घरामध्ये भात बनवतोच, आपण भात बनवतो त्यावेळी त्यामध्ये ते तांदूळ टाकून द्यायचे आहेत. किंवा जर आपण रोज भात बनवत नसाल तर आपल्या तांदूळाच्या डब्यात ते तांदूळ टाकून द्यावे आणि दुसरे तांदूळ आपण त्या वाटीमध्ये ठेवून अन्नपूर्णा मातेला स्थापन करावं. असं केल्याने सुख समृद्धीची देवी अन्नपूर्णा देवी आपणास भरभरून आशीर्वाद देईल.
आणि आपल्या घरात कधीही अन्नाची आणि धनधान्याची कमतरता पडणार नाही. तर देवपूजेचे खूप साधे सोपेच नियम असतात, पण त्याकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज असते. जर आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये, आपल्या देवपूजेमध्ये अशा छोट्या छोट्या चुका करत असाल तर आपल्या घरामध्ये अडचणी येऊ लागतात आणि त्याचं कारण आपण समजूही शकत नाही, कारण या चुका आहेत असं आपल्याला वाटतच नाही. ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, देवीची मूर्ती रात्रभर तांदळामध्ये राहते, त्यामुळे ते तांदूळ अभिमंत्रित होतात. त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा गंध असतो. म्हणून ते तांदूळ आपण आपल्या स्वयंपाकामध्ये वापरले तर आपल्या मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत, आपल्या मनात नकारात्मक विचार येणार नाहीत, आपले आरोग्य सुदृढ राहील आणि आपल्या घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होईल आणि घरातील सर्व लोकांमध्ये प्रेम व एकता टिकून राहील. म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देव्हाऱ्यात स्थापन केलेलं असेल तर तांदूळ रोजच्या रोज बदललं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच्या स्वयंपाकात केला पाहिजे. घरात अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावला पाहिजे व देव्हाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेला स्थापन केलं पाहिजे. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या भागाला ठेवली पाहिजे. असं केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन केल्यानंतर त्याची रोज पूजा केली पाहिजे आणि नवीन धान्य रोज बदललं पाहिजे. तर माता अन्नपूर्णेला तांदळाच्या ऐवजी अन्य कुठल्या धान्यामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा बरकत येऊ लागतो, याविषयीची माहिती पाहूया. शास्त्रानुसार अन्नपूर्णा मातेला मूगडाळ अतिशय प्रिय आहे, म्हणून एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडेसे अक्षत म्हणजे तांदूळ घ्यावे आणि मूगडाळीमध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन करावं आणि हे रोजच्या रोज बदलावे. यामुळे आपल्या घरात पैसा टिकतो, अन्नधान्य बरकत येते. मूग या धान्यावर बुधग्रहाचा प्रभाव आहे. बुधग्रह बुद्धीचा दाता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचा कारकसुद्धा बुधग्रह आहे. कारण मंडळी, आपण किती पैसा कमवतोय, किती मेहनत करतोय, पैसा तर घरामध्ये येत आहे, पण तो कुठे जातोय हे लक्षात येत नसेल आणि विनाकारण पैसा खर्च होत असेल, पैसा टिकत नसेल तर आपला बुधग्रह खराब आहे असे समजावे. म्हणूनच सुख समृद्धीची देवी अन्नपूर्णा मातेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे फायदे होत असतात.
तुम्ही पूर्वीपासून तांदळामध्ये माता अन्नपूर्णेला स्थापन करत असाल तर एकदा ही सेवा करून बघा, तुम्हाला सुद्धा फरक नक्कीच जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये पैशाची बरकत येऊ लागेल. आपलं स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असणे महत्त्वाचे मानले जाते. तर मंडळी, अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण आपल्या किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये लावत असतो, पण तो फोटो कुठल्या दिशेला असणे शुभ मानले जाते हे सुद्धा माहिती असणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार आपलं स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असणे महत्त्वाचे मानले जाते. तर पूर्व भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता. त्याचबरोबर आपण आग्नेय कोपऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला गॅस ज्या जागी आहे त्याच्या एकदम वरच्या बाजूस अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू नका. आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकाचा धूर अन्नपूर्णा मातेच्या फोटोला लागू शकतो. म्हणूनच आपण स्वयंपाकघरामध्ये ज्यावेळी प्रवेश करतो त्याच्यासमोर अन्नपूर्णा मातेचा फोटो असावा. म्हणजेच आपण स्वयंपाकघरामध्ये दारातून अन्नपूर्णा मातेचे दर्शन घेऊनच स्वयंपाकघरात प्रवेश केला पाहिजे. स्वयंपाकघराच्या दरवाजाच्या समोर जर आपणास अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकत नसाल, शक्य नसेल, आपल्या किचन ओट्याच्या वर गॅसचा संपर्क येणार नाही अशा जागी मनःपूर्वक अन्नपूर्णा मातेचा फोटो स्थापन करावा. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला असेल तर घरातील अनेक वास्तुदोष नष्ट होतात. म्हणूनच स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावला पाहिजे. देव्हाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा माता स्थापन केली पाहिजे. तर आपण जिथे अन्न साठवतो तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना करू शकता. असं केल्याने सुद्धा घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो नसेल किंवा आपल्या देव्हाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण काय करावे? तर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ भरावे आणि त्यामध्ये एक सुपारी ठेवावी आणि आपल्या किचन ओट्यावर ही वाटी ठेवून द्यावी. असे केल्याने अन्नपूर्णा माता स्थापन केल्याचे पुण्य आपणास प्राप्त होते. तर अन्नपूर्णा मातेला आपण स्थापन केलेलं आहे, अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण लावलेला आहे, पण हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावणार आहोत त्या भिंतीलाच बाथरूम लागून नसावी. जर असं आपल्या घरामध्ये चूक होत असेल तर आपणास दोष लागू शकतो. यामुळे घरात पैसा बरकत येत नाही, पैसा टिकत नाही. त्याचबरोबर ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला आहे त्या भिंतीला चपला व बूट लागून ठेवू नका. असं केल्याने सुद्धा घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करते. तर प्रत्येकाच्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो हा असायलाच हवा, किंवा फोटो नसेल तर आपण वर सांगितलेला उपायसुद्धा करू शकता.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.